वाशिम जिल्ह्याच्या मालेगाव, रिसोड आणि हिंगोली या महामार्गावर मसलापेन ते देगाव या दरम्यानचं काम मागच्या चार वर्षांपासून रखडलंय. काही ठिकाणी हे काम अतिशय संथगतीनं सुरू आहे आणि त्यामुळे दर दिवशी अपघाताच्या घटना घडत असूनही याकडे प्रशासन दुर्लक्ष करत असल्याचा आरोप होतोय. या महामार्गाचं काम लवकरात लवकर पूर्ण करावं अशी मागणी वाहन चालक आणि प्रवासी करतायत.
वाशिम जिल्ह्यातील मालेगाव रिसोड हिंगोली या राष्ट्रीय महामार्गाचं काम गत चार वर्षा अगोदर सुरू झालं होतं. मात्र या महामार्गावरील जो मसलापेन किनखेड देगाव दरम्यानचा जो काही महामार्ग आहे त्याचं काम अद्यापही रखडलेलंच आहे. या महामार्गावर आतापर्यंत कितीतरी अपघात झाले असून अनेकांनी आपले प्राण गमावले आहेत, तर कित्येक जण कायमचे जायबंदी म्हणजे गंभीर जखमी झाले आहे. या महामार्गाचं काम करण्यासाठी अनेकदा जो राष्ट्रीय महामार्गाचा सार्वजनिक बांधकाम विभाग आहे त्यांनी देखील प्रयत्न केले, मात्र काही अडथळे आल्यामुळे हे काम रखडल्याचं संबंधित अधिकारी सांगतायत. या अगोदर जे काही कंत्राटदार होता त्यानं ते काम जेवढं होतं तेवढं करून तो निघून गेला, मात्र त्यानंतर जो मधला जे काही अंतर राहिलेलं आहे मसलापेन किनखेड देगाव दरम्यानचं ते काम आहे तसंच पडून आहे. मध्यंतरी हे काम सुरू झालं होतं, मात्र ते कामही अतिशय संथगतीनं करण्यात आलं. दर दिवशी या महामार्गावरून जाताना अनेक दुचाकी चालकांचे अपघात होत आहेत आणि यामध्ये कित्येकांचे जीवही गेले. मात्र शासन प्रशासनानं याची गंभीर दखल घेण्याची आवश्यकता आहे. तसेच जे काही शेजारील ग्रामस्थ आहे यांनी हा महामार्ग होण्यासाठी मदतीची गरज असल्याचं संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं. किमान आता तरी या महामार्गाचं ज्या भागातील रखडलेलं काम आहे ते पूर्ण करून होणारे अपघात टाळण्याची मागणी अनेक वाहन चालकांकडून करण्यात येत आहे. किशोर गोमाशे, न्यूज एटीन लोकमत, लिंगा, वाशिम.